नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण अगदी मऊ लुसलुशीत आणि झटपट बनणारे गुलाबजामून केलेले आहेत. मुलाची बड्डे पार्टी असू दे किंवा घरामध्ये अचानक कोणीतरी पाहुणे येऊ देत, हे गुलाबजामून अगदी झटपट तयार होतात. त्यासाठी इथे एक मोठी परात घेतलेली आहे आणि इथे मी गुलाबजामुनचं प्रीमिक्स घेतलेलं आहे. कुठल्याही सुपर मार्केटमध्ये किंवा किराणा मालाच्या दुकानामध्ये आता अलीकडे हे गुलाबजामुनचे प्रीमिक्स मिळतात. कोणत्याही ब्रँडचं प्रीमिक्स तुम्ही इथं घेऊ शकता. सगळ्यात अगोदर हे हाताने एकसारखं करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये खूप गोठळ्या असतात, कारण त्या सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये दुधाचा वापर केलेला आहे. मी दूध घालून हे पीठ मळून घेणार आहे. तुम्ही इथं पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. दूध घातल्यामुळे मात्र हे गुलाबजामून अगदी मऊसूत कापसासारखे अगदी लुसलुशीत असे हे गुलाबजामून होतात. दुधाचा थोडा थोडा वापर करून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपण कणिक जशी भिजव भिजवतो त्याप्रमाणे मऊसूत त्याचा असा गोळा करून घ्यायचा आहे. पीठ खूप घट्ट भिजवायचं नाही आहे, नाहीतर गुलाबजामून करताना थोडा त्रास होतो आपल्याला. थोडंसं इथे तेल किंवा तूप लावून वरती ग्रीस करून घेतलेलं आहे, जेणेकरून हे पीठ मऊ असं राहावं म्हणून. गुलाबजामुन प्रीमिक्सच्या पॅकेटवरती साखरेचं प्रमाण दिलेलं असतं, तेवढ्या प्रमाणात इथे साखर घ्यायची. इथे मी सहाशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. साखर पूर्ण एका कढईमध्ये काढून घ्यायची आहे आणि साखर बुडेल इतकंच याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आपल्याला इथे याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. गॅस चालू केलेला आहे. मीडियम गॅसवरती ही साखर आता विरघळू द्यायची आहे, म्हणजे आपला पाक इथे तयार होतो. आता एक दहा मिनटं झाले असतील हे पीठ भिजवून. आपण लगेच याचे गुलाबजामुन तयार करायला सुरुवात करणार आहोत. पौ पीठ आपलं अगदी मऊसूत मी भिजवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे गुलाबजामुन वळताना मला इतका काही त्रास होत नाही आहे. नाहीतर काय होतं, तुमचं पीठ जर घट्ट जर असेल तर ह्याला चिरा पडतात, हे पूर्णपणे गोलसर असा छान आकार येत नाही. तुम्ही इथं कुठल्याही आकाराचा शेप देऊ शकता. मी इथे जरासा लांबुडका असा आकार दिलेला आहे, लांबटसर असे मी गुलाबजामुन करून घेते. गोल करू शकता, कोणत्याही आकाराचे तुम्ही इथे करू शकता. आता इथं हे पीठ मऊ असल्यामुळे मी पटपट हे वळू शकते. तुमचं जर पीठ घट्टसर झालं असेल तर पुन्हा थोडासा दुधाचा हपका देऊन मऊसूत पीठ करायचं, त्यानंतर असे शेप द्यायचा आहे. या प्रकारे मी सगळे इथे गुलाबजामुन तयार करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता एकसारखे असे लांबटसर आकाराचे मी गुलाबजामुन केलेले आहेत. आता आपला पाक कितपत झालेला आहे ते बघूया. पाकातली इथं साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. मी मीडियम गॅसवरती हे ठेवलं होतं. त्यानंतर इथे अर्धा चमचा मी वेलदोड्याची पूड घातलेली आहे आणि वेलची पूड घातल्यानंतर पुन्हा हे मिक्स करायचं आणि गॅसची फ्लेम आता मोठी करायची आहे आपल्या आणि चांगला हा पाक उकळू द्यायचा आहे. एखाद मिनिटभर हा चांगला पाक उकळल्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा आहे, कारण आपल्याला पक्का पाक करायचा नाही आहे. फक्त एक उकळी येईपर्यंतच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. एक उकळी आलेली आहे, गॅस बंद केलेला आहे, पाक साईडला ठेवते आहे. आता इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे.
तेल आपल्याला इथे पहिल्यांदा कडकडीत अगदी गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी पिठाचा एक गोळा घालून बघितलेला आहे. मस्त वरती तरंगला म्हणजे आपलं हे तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे आता. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला ते गुलाबजामून तळून घ्यायचे आहेत. एक एक करून मी एक सात आठ एकदम घालायचे गुलाबजामून, एका बॅचमध्येच भरपूर असे तळून होतात. तुम्ही बघू शकता आता तेल कडकडीत गरम झालेलं होतं. आता मी गॅसची फ्लेम स्लो केली आहे. स्लो गॅसवरती हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं की आतमध्ये कच्चे राहत नाहीत, आतपर्यंत छान असे तळले जातात. इथे तुम्ही बघू शकता मस्त असे सोनेरी कलर येईपर्यंत मी हे तळून घेतलेले आहेत. आता हे गरम पाकामध्ये घालायचे आहेत. गरम गरम तळलेले गुलाबजामून गरम गरम पाकामध्ये घालायचे या प्रकारे. तेल पूर्णपणे इथं नितळून घ्यायचे गुलाबजामूनमधलं आणि त्यानंतर ते पाकामध्ये घालायचे आहेत. खूप झटपट असे हे गुलाबजामून तयार होतात. या प्रकारे आपल्याला इथे सगळे गुलाबजामून तळून या पाकामध्ये घालायचे आहेत. इथे मी सगळे गुलाबजामून पाकामध्ये घातलेले आहेत, तुम्ही बघू शकता मस्त अगदी झालेले आहेत. तुम्ही बघू शकता कलर पण किती सुंदर असा आलेला आहे. आता एक अर्धा तास आपल्याला हे गुलाबजामून झाकून ठेवायचे आहेत. म्हणजे हा जो आपण पाक केलेला आहे तो गुलाबजामूनच्या आतमध्ये चांगला मुरतो आणि गुलाबजामूनची साईज थोडी वाढते, थोडे फुगतात छानपैकी आणि तेवढेच ते मऊसूत असे छान होतात. आता मी एक अर्धा तास हे गुलाबजामून झाकून ठेवले होते. तुम्ही बघू शकता मस्त असे हे फुगलेले आहेत, छान अगदी टम्म झालेले आहेत. मुलाचे बर्थडे पार्टी असू दे किंवा कोणी अचानक पाहुणे आले तर झटपट क-, हे गुलाबजामून होतात. नक्की करून बघा. कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.